जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभेसाठी झालेल्या निवडणुकांची मतमोजणी सुरू. आत्तापर्यंतच्या कलानुसार हरियाणात एकोणपन्नास जागांवर आघाडी घेत भाजपची बहुमताकडे वाटचाल. जम्मू काश्मीरमध्ये आत्तापर्यंतच्या कलांनुसार इंडी आघाडी आघाडीवर, नॅशनल कॉन्फरन्स त्रेचाळीस जागांवर तर भाजपा सत्तावीस जागांवर पुढे. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मोइजू आज मुंबई दौऱ्यावर. काल मालदीव आणि भारत यांच्यात तीन करारांवर स्वाक्षऱ्या. संकटग्रस्त मालदीवला तीस अब्ज रुपयांचं आर्थिक सहाय्य. नवी दिल्लीत आज राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान केले जाणार. अभिनेते मिथुन चक्रवर्ती दादासाहेब फाळके पुरस्कारानं होणार सन्मानित. जिम्नॅस्टिक्समध्ये भारताला ओळख मिळवून देणारी ऑलिम्पिकपटू जिम्नॅस्ट दीपा कर्माकर हिनं केली निवृत्ती जाहीर. आणि पेरू इथे झालेल्या I S S F जागतिक कनिष्ठ गट नेमबाजीमध्ये शेवटच्या दिवशी भारताची पाच पदकांची कमाई. एकूण चोवीस पदकांसह भारत अव्वल स्थानी.